ऐन दिवाळीच्या सणामध्ये राधानगरी तालुक्यातील तरसंबळेच्या भावा बहिणीवर काळानं आघात केलाय. कोल्हापूर राधानगरी रोडवरील कौलव गावाजवळ आयशर टेम्पो आणि मोटारसायकलची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा हकनाक बळी गेलाय. या हृदयद्रावक घटनेनं तरसंबळे गावावर शोककळा पसरली असून अपघातात गंभीर जखमी झालेल्या 10 वर्षीय मुलावर कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कौलव गावाजवळ बुवाचा वडा इथं आज 21 ऑक्टोबर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातात श्रीकांत कांबळे वय 30, दीपाली गुरुनाथ कांबळे वय 28 या सख्ख्या बहीण भावांसह 3 वर्षीय शिवज्ञा सचिन कांबळेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर अथर्व गुरुनाथ कांबळे हा गंभीर जखमी असून त्याच्यावर कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिवाळीच्या आनंदात काळाने घातलेला हा आघात संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून गेलाय. या दुर्घटनेने राधानगरी आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.